27 जून ते 12 जुलै या कालावधीत राज्याचे पावसाळी अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनात आमदार आमश्या पाडवी यांनी लक्षवेधी, तारांकित प्रश्न, औचित्याचा मुद्दा, विशेष उल्लेख आदी संसदीय आयुधांचा वापर करून जिल्ह्यातील, विशेषतः akkalkuwa तालुक्यातील विविध समस्या मांडल्या. आमदार पाडवी यांनी सांगितले की अनेक वर्षांपासून akkalkuwa व धडगाव तालुक्यात आरोग्याच्या अनेक समस्या आहेत. सातपुड्यात कुपोषण, माता मृत्यू, बालमृत्यू आदी मोठ्या संख्येने समस्या आहेत. त्यांचे निवारण करण्यासाठी आरोग्याच्या पुरेशा सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे वारंवार अधिवेशनात आरोग्याचे प्रश्न मांडून व पत्रव्यवहार करून जिल्ह्यात दर्जेदार आरोग्याच्या सुविधा निर्माण करण्याची मागणी आमदार पाडवी यांनी लावून धरत akkalkuwa ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात व खापर प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात श्रेणीवर्धन करण्याची मागणी केली होती. त्यानुसार शासनानं akkalkuwa ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात व खापर प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात श्रेणीवर्धन करण्याचा आदेश दिला आहे. तसेच ट्रॉमा सेंटर सुरू करण्याबाबतही सूचना दिल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यात एकूण 56 उपकेंद्र प्रस्तावित होते. त्यालाही आमदार पाडवी यांच्या पाठपुराव्यानं मंजुरी देण्यात आली आहे. मोलगी येथे अप्पर तहसील कार्यालय कार्यान्वित करण्यात येणार आहे. बिंदू नामावलीनुसार आदिवासी उमेदवारांची पदभरती करण्यात यावी अशी मागणी केली. त्यालाही शासनानं सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. akkalkuwa तालुक्यातील पूल आणि रस्ते यांच्या विकासासाठी शासनानं सार्वजनिक बांधकाम विभाग व आदिवासी विकास विभाग यांच्यामार्फत 69 कोटी रुपये मंजूर केले असल्याची माहिती आमदार पाडवी यांनी दिली. तोरणमाळच्या पर्यटन विकासासाठी 1000 कोटी रुपयांची मागणी केली आहे. त्यालाही शासनानं सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. देहली प्रकल्पास 422.84 कोटी रुपयांची सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. या प्रकल्पामुळे सुमारे 32,200 हेक्टर शेतजमीन सिंचनाखाली येणार आहे. विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर आपण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्नशील असून आरोग्य, शिक्षण, रोजगार, रस्ते, पूल यांच्या सुधारणेसाठी प्रयत्नशील आहे असं सांगत राज्यात महायुतीचे काम हे चांगले असून येत्या निवडणुकीत राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येणार असून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्या विचारांचा, जनतेचे प्रश्न समजून घेऊन त्यासाठी लढणारा व कार्यतत्पर आमदार जनतेनं निवडून द्यावा ही अपेक्षा असल्याचं आमदार आमश्या पाडवी यांनी शेवटी सांगितले. शुभम भन्साली, akkalkuwa तालुका प्रतिनिधी.
आत्ता पावसाळी अधिवेशनामध्ये जे महत्त्वाचे आपल्या भागाचे विषय होते आणि त्या विषयावर मागणी करताना मला असं वाटलं की आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये बऱ्याच वर्षापासून भरपूर विषय आपले पेंडिंग आहे, ते व्हायला पाहिजे म्हणून मी या निवडून आल्यानंतर 2 वर्षापासून वारंवार वारंवार ते विषय मी लावून धरत आणि लावून धरल्यानंतर आता या हिवाळी जे पावसाळी अधिवेशनामध्ये जे जे विषय मी मांडले ते ते विषय जवळजवळ मार्गाला लागले आहे. आणि म्हणून ज्या आज मी एक विचार केला की आपण जे काम करतो आहे किंवा जे सरकारकडे आपण मागणी केली त्या सरकारने आपले मागणी मान्य केले आणि म्हणून आज आपण पत्रकार परिषद केली.
दादा, सध्या आता नुकतेच विधिमंडळ पार पडले, त्याच्यात मोलगी तालुका निर्मिती विषयाला चालना मिळाली व त्याला तुर्तास अपर तहसील कार्यालयाला सुरुवात करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यावर मोलगी तालुक्याच्या महत्त्वपूर्ण विषयावर आपण कशा प्रकारे शासनाकडे आपली भूमिका मांडली?
मी जेव्हा हा माझ्या लक्षवेधी होती आणि लक्षवेधीमध्ये जेव्हा मला विचारलं गेलं का या उद्देश काय, मागण्याचे उद्देश काय, तर मी सुद्धा जेव्हा मी त्या खात्याचे मंत्री होतं त्याला सुद्धा मी स्पष्ट सांगितलं आहे की मुलगी तालुका का पाहिजे, काय गरज आहे. कारण एवढ्या वर्षापासून मला असं आठवतो का आय राहतोंडे मुख्यमंत्री असताना तेव्हासुद्धा, फार जुनी गोष्ट आहे, पण तेव्हासुद्धा लोकांनी मुलगी तालुका व्हायला पाहिजे म्हणून मागणी केली होती. या 2-3 वर्षा अगोदर मुलगी तालुका उद्घाटनसाठी त्याचे कार्यालयसुद्धा ते हे केले गेले. मला नाही वाटत होतं काय स्थानिक लोकांच्या अडचण होती का स्थानिक जे लोकप्रतिनिधी होते त्यांची अडचण होती आणि म्हणून तो तालुका त्यावेळे त्याचं उद्घाटन केलं गेलं. पण हा akkalkuwaपासून मोलगी तालुका का व्हायला पाहिजे ते भूमिका मी विधान परिषदमध्ये मांडताना सुद्धा बोललो आहे. कारण जेव्हा मोलगी तालुका झाला तर तिथले जे अतिदुर्गम भागामधले जे माझे आदिवासी समाज आहे त्या समाजाला आरोग्याचे प्रश्न असेल का रोज उठून जे व्यक्ती पंचायत समिती तहसील ऑफिसमध्ये येतो आहे त्याला वारंवार इथे यावं लागतो त्याच्या कागदपत्रेसाठी. तो माणूस जेव्हा एक उदाहरण देतो तुम्हाला, बामणी सेंदुरी किंवा त्या भागातला जर विषय केला तर त्या भागात जेव्हा एखाद पेशंट राहतो तर तो जर गुजरात मार्गे जर सांगितलं तर तरुणता दवाखान्यामध्ये 15 ते 20 किलोमीटर तो तरुणता दवाखान्यामध्ये जातो आणि केवढे मोडली तिथे निघतो आणि तिथून मग 132 किलोमीटर अजून इथे लांब येतो आणि आल्यानंतर akkalkuwaला आल्यानंतर त्याचे जर काही काम झालं नाही तर त्या व्यक्तीला इथे मुक्काम राहण्यासाठी कोणतीच व्यवस्था नाही, हे आपण डोळ्याने बघत आलो आहे. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी जेव्हा जसं एखादं आपण उदाहरण देतो, एक ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतच्या सरकारने निर्णय घेतला की जिथे 500, 500, 700, 1000 ग्राम लोकसंख्या आहे तिथे जेव्हा आपण ग्रामपंचायत देतो आहे तर मग आपला इतका मोठा तालुका आहे आणि त्याच्यामध्ये खास करून अतिदुर्गम भाग आहे. मोठी सांगितलं म्हणजे अतिदुर्गम भाग आहे, अजूनही 60% रस्ते नाही, व्यवस्था नाही. आणि जर ते मुलगी तालुका झाला तर त्या भागातले जे जो आदिवासी 100% आदिवासी समाज आहे, व्यापारी सोडल्यानंतर आदिवासी समाज तिथे वास्तव्य करतो, त्याच्या रोजच्या जो इथे येऊन जे काम करण्याचे किंवा नाही काम झालं तर तो मुक्काम कुठे राहणार हे मोठी अडचण आहे. म्हणून मला असं वाटलं का हा तालुका झाला तर माझ्या या भागातले तमाम गरीब ते गरीब माणसाचं चांगलं काम होईल, त्याला इथे येण्याच्या हेलपाटा नाही करावा लागेल, तारा जो भोगतो आहे त्याने का खर्च करावा लागतो ते नाही होणार. म्हणून हे मी खास मागणी केली आणि मागणी केली असताना त्या खात्याच्या मंत्रीने स्पष्ट सांगितलं आहे की मी 8 दिवसाच्या आत ओपन तहसील कार्यालय आपण चालू करू. पहिले एक वेळा कार्यालय सुरू झाला तर मग आपोआप ते सगळं होत राहील आणि माझं काम आहे जोपर्यंत तालुका होत नाही तोपर्यंत मी काही गुपचूप बसणार नाही, कारण आपल्याला वाटतो आपला भागाचा विकास व्हायला पाहिजे, ते आरोग्य असेल.